वरती बोला मुख्यमंत्र्यांच्या आधी मेन तर मार्गी लागून द्या ना हे. हे फक्त तुम्ही शांततेत सगळ्यांनी बसा. इकडं काय रस्ता फिस्ता आडायचं काही काम नाही ना, मग काय टेन्शन नाही त्यांना. दहा वर्ष इथं बसले तरी काय टेन्शन नाही पोलिसाला. पहिल्यांदा कुठं का दुसरीकडे होते का? म्हणजे तुम्हाला इथून नेलं का तिकडून? अच्छा, मी तरी आल्या आल्या म्हणलं इतकं पटांगण तुम कसं काय नेलं? इकडं तर शेंटाची कंपनी असल्यावरच वास येतोय. काय आहे इकडं? हं? नदी आहे का? नदीचं पाणी असं कसं काय दिसतंय? ते तर वंगण असल्यावर दिसतंय. व्हायला लय टपारे डास दिसते भाऊ. संध्याकाळी कामच व्हायचा अंदाज आहे डासाने. आपण वाट बघू, शांत बसा. ऐ, काय करतोय ते? हे तर वेगळंच आहे. तोंडाला काय बांधलंय का? तोंडात कसं आहे? तोंडाला बांधलंय बांधलंय हो. अय सोड बाबा, ते सोड. काय हेच करायचं नाही, शांत राहायचं. बघू काय होईल. हा, कसलं टेन्शन नाही घ्यायचं, काय नाही काय नाही. फ्रेश राहायचं, कचाकच पुस्तक वाचायचं. तुम्हाला काय करायचं? बेला नाही पडायचं पुस्तक वाचायला. बघू आपण, आम्ही आहेत ना लढायला. काहीतरी मार्ग निघण असं वाटतं. शांत राहा सगळ्यांनी. आणि त्या फुलावरचे फुटते ते पोरच का बघायला आलेले विद्यार्थी. आणि त्या वाहनात हुंबल केली कधी वाहनच नाही त्याच्यावर. हा. हा. ए यार, पडताना तिथं खाली आणि इकडं अशी वर कशाला उभं राहता उगाच? हा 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 चला आता थोडा वेळ शांत बसा, बघूयात काय होतंय. तुम्हाला कुणाला जायचंय का? जर जायचं असलं तरी नाही नाही, ते तर कडेला लवच. आता आपण बसलोच म्हणल्यावर काय आता. हम्म. तुम्ही हवा येऊन यार, तुम्ही खाली बसा बस. तुम्ही व्यासपीठावर लय बडबड करता यार. तुम्ही व्यासपीठावरच्या खाली जा बरं, हवाच येत नाही थोडी सुद्धा.